निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, लघवीला घाणेरडा उग्र वास येणे, लघवीला त्रास होणे, जळजळ होणे, लघवीतून रक्त येणे, आग पडणे, अशा याची कारणं काय असतात, हे कशामुळे होतं? तर लाईफस्टाईलमध्ये जे आता आजकाल बदल होत आहेत त्याचे दुष्परिणाम जे आरोग्यावर होतात त्याच्यापैकीच हे एक घटक आहेत. ही गंभीर बाब आहे. लघवीला त्रास होणं ही गंभीर बाब आहे, त्याच्याकडे लवकर लक्ष दिलं पाहिजे. तर याची सुरुवातीला आपण कारणं जाणून घेऊया की कशामुळे असं होत असतं, म्हणजे त्यावर काय काळजी घेतली पाहिजे हे आपल्याला लक्षात येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं असतं की जंतू संसर्ग होणं, म्हणजे लघवीच्या त्या ठिकाणाचा, लघवीची जी ट्रॅक्ट असते ज्याला आपण युरिनरी ट्रॅक्ट म्हणतो, ज्याच्यातून लघवी बाहेर येत असते, तयार होत असते, त्याच्यामध्ये जर जंतू संसर्ग झाला तर लघवीला घाणेरडा वास, उग्र वास येतो आणि त्रास व्हायला सुरुवात होते. हा जंतू संसर्ग आल्यावर त्या व्यक्तीला ताप येत असते, त्रास होत असतो, ती लक्षणं लगेचच ओळखली पाहिजेत आणि त्यावर विलाज लगेचच केला पाहिजे. तसंच जास्त जर मसालेदार, ज्याच्यामध्ये की आपण काय म्हणतो कांदा आहे, लसूण आहे, हा जर अतिशय जास्त प्रमाणामध्ये खाण्यात आला तर त्याच्यामुळं पण थोडासा लघवीला उग्र वास येऊ शकतो. तसंच अस्वच्छता, म्हणजे स्वच्छ शरीर नसणं किंवा त्या भागाची स्वच्छता नसणं, हे पण एक कारण आहे की लघवीला इन्फेक्शन जास्त होतं, जंतुसंसर्ग होतो आणि त्यानं पुन्हा आणखी लघवीला वास येऊ शकतो आणि लघवीचा त्रास होऊ शकतो. तसंच पाणी कमी पिण्याची सवय हे लघवीच्या बऱ्याचशा प्रमुख कारणापैकी एक आहे. कारण पाणी आपण जे ॲव्हरेज व्यक्तीला सांगतो की साडेतीन ते चार लिटर पाणी चोवीस तासामध्ये पिलं पाहिजे, हे जर कमी पाणी पिलं तर पुरेशी लघवी तयार होत नाही आणि जी लघवी तयार होते ती कॉन्सन्ट्रेटेड लघवी बनते, त्याचा गडद रंग पण बनतो, उग्रवास पण येतो आणि ही कॉन्सन्ट्रेटेड झालेली लघवी त्रास देते. म्हणजे जळजळ होणं आणि इन्फेक्शन जास्त झालं तर रक्त येणं त्याच्यातून, हा पण त्रास त्याच्यात होतो, उन्हाळी लागणं यासारखे त्रास वाढत राहतात. तसंच गुप्तरोगाची शक्यता, जर काही त्या व्यक्तीला गुप्तरोग झाले असतील, जसं आपण काय म्हणतो त्याला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज, लैंगिक संबंधामधून जे काही रोग येतात त्याला आपण गुप्तरोग असं म्हणतो. तर ह्याच्यामध्ये जे हे एस टी डी असतात किंवा एच I V AIDS सारखे आजार असतात, हे जर आजार त्या व्यक्तीला झाले असतील तरी पण त्याच्या लघवीचा उग्रवास येतो आणि लघवीला त्याचा त्रास होतो. तसंच जर काही शरीरामध्ये मधुमेहासारखी बिमारी असेल, साखरेचं प्रमाण जर ते कंट्रोलमध्ये नसेल, अनियंत्रित साखर झाली असेल तर त्यानं काय होतं की साखरेचं प्रमाण लघवीमधून जास्त बाहेर जायला लागतं आणि लघवीमधून साखर जास्त बाहेर जाऊ लागली की त्याचाही घाणेरडा वास येतो, कारण साखर जास्त वाढली की त्याच्यामध्ये इन्फेक्शन वाढतं, तिथं जंतूंची वाढ जास्त होते आणि जंतूंची वाढ जास्त झाल्यानंतर ते पुन्हा नंतर लघवीला उग्रवास येते किंवा लघवीचा रंग पण गडद बनतो आणि लघवीला त्रास व्हायला लागतो. तसंच प्रेग्नन्सी, गरोदरपणा, गरोदरपणामध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये त्या स्त्रीच्या हार्मोन्समध्ये खूप बदल होत असतात. ते हार्मोन्समध्ये बदल झालेले शरीरामधले त्याचा पण परिणाम होऊन काही वेळेला लघवीला उग्रवास येऊ शकतो किंवा लघवीचा त्रास पण होऊ शकतो. तसंच काही गंभीर आजार असतात आपल्या शरीरामध्ये, ते गंभीर आजार जसं बाकीच्या अवयवावर परिणाम करतात, मल्टी ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट ज्याला असं म्हणतात की बऱ्याचशा अवयवावर त्याचे दुष्परिणाम होत असतात. असे दुष्परिणाम जर सगळ्या अवयवावर होत असतील किंवा पूर्ण शरीरावर होत असेल तर त्याचा पण परिणाम होतो आणि लघवीला घाणेरडा वास येतो किंवा उग्रवास येऊन त्याचा त्रास होऊ शकतो. तसंच यात अवयवांच्या मध्येच जर किडनीवर काही परिणाम झाला किंवा किडनीमध्ये काही दोष असतील, किडनीमध्ये काही आजार झाला, इन्फेक्शन झालं किडनीमध्ये, तर त्याचाही परिणाम होतो आणि लघवीला घाणेरडा वास किंवा त्रास होऊ शकतो. तसंच काही औषधं असतात, ही औषधं चालू असताना त्या औषधांचा परिणाम म्हणून सुद्धा लघवीचा रंग बदलत असतो, त्यानं पण लघवीला बऱ्याच वेळेला वास येत असतो आणि तो दुर्गंध आला आणि त्याच्यामुळं पुन्हा त्रास पण होऊ शकतो. अशी काही औषधं पण असतात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आता ही आपण पाहिली कारणं. एक ढोबळ कारणं ही आहेत अशी की त्याच्यामुळं लघवीला एकदम उग्र वास येतो, त्रास होतो. तर याच्यावर काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे. आता आपण एक एक जे कारण पाहिलं त्याच्यामध्ये इन्फेक्शन होणार नाही यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे लघवीच्या बाबतीमध्ये की पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे आणि दुसरा घटक आहे स्वच्छता खूप चांगली पाळली पाहिजे. घाणेरडा किंवा अस्वच्छता अजिबात चालत नाही, कारण ते जे इन्फेक्शन असतं ते इन्फेक्शन झालं की हा सगळा त्रास होणार आणि हा उग्र वास पण लघवीला येणार. म्हणून स्वच्छता पाळली पाहिजे आणि पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. तसंच गुप्तरोग जर झाले असतील किंवा काही तपासण्यामध्ये जर आढळलं, रक्तलघवीची तपासणी जर करून घेतली, डॉक्टरांचा सल्ला घेतला, नियमित चेकअप जर केलं आणि ह्या रक्तलघवीच्या रिपोर्टमध्ये जर कुठला गुप्तरोग झाला आहे असं सिद्ध झालं तर आता सगळे गुप्तरोग जवळजवळ चांगल्या प्रकारे नाहीसे करता येतात किंवा काही रोग निदान नियंत्रणामध्ये तरी ठेवता येतात. तर ते पूर्ण विलाज केले पाहिजेत आणि बाकीचे सगळे नियम पाळले पाहिजेत. तसेच जर तुम्हाला मधुमेह असेल, साखरेची बिमारी असेल तर ती साखरेची बिमारी कंट्रोल केली पाहिजे, साखर नियंत्रणात ठेवली पाहिजे, आपलं वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. म्हणजे काय होईल, ब्लड प्रेशरसारखा आजार असेल तर तोही नियंत्रणात राहील, साखर पण नियंत्रणात राहील आणि त्यामुळं काय होईल की इन्फेक्शन जास्त होणार नाही, जंतुसंसर्ग होणार नाही आणि त्यामुळे लघवीला जास्त घाणेरडा वास येणार नाही. तसंच काही गंभीर आजार जर शरीरामध्ये असतील, ते कुठल्याही अवयवाचे असोत, कुठल्याही संस्थेचे असोत, तर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
कारण शरीराची एक पद्धत कशी आहे की जर एका अवयवामध्ये दोष होऊ लागला तर त्याचा लोड हा दुसऱ्या अवयवाकडे जातो, तो बर्डन दुसऱ्या अवयवावर आणतो आणि ते पण अवयव खराब व्हायला लागतो. जसं किडनी खराब व्हायला सुरुवात झाल्या की त्याचा लोड हा हृदयाकडे जातो, किंवा हृदय हृदय खराब व्हायला सुरू झालं त्याचा लोड किडनीकडे जायला लागतो, किंवा लिव्हर खराब होऊ लागलं तर लिव्हरचा लोड किडनीकडे जायला लागतो. म्हणजे हे एकमेकांचे अवयव आणि या अवयवांचा पुन्हा लोड मेंदूकडे जायला लागतो, फुफ्फुसाकडे जायला लागतो. म्हणजे शरीरामधले प्रत्येक अवयव हे त्यामुळे अफेक्ट होत असतात. तर या असा जर काही परिणाम होत असेल, कुठला जर काही एखादा सिरियस आजार असेल, गंभीर आजार तुमच्यात असेल तर तो चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवला पाहिजे. म्हणजे काय होईल की किडनीला त्याचा दुष्परिणाम होणार नाही. साधा रक्तदाबासारखा आजार किंवा डायबिटीससारखा आजार हे दोन मुख्य कारणं आहेत की जे अनकंट्रोल राहिली, नियंत्रणाच्या बाहेर जर गेली तर ते किडनी खराब करतात. ही दोन महत्त्वाचे शत्रू जे आहेत किडनीचे, रक्तदाब वाढलेला आणि वाढलेली साखर, त्याला आपण डायबेटिक नेफ्रोपॅथी म्हणतो किंवा हायपरटेन्शन नेफ्रोपॅथी म्हणतो. म्हणजे हायपरटेन्शनमुळे झाली असेल किंवा शुगर जास्त वाढल्यामुळे झाली असेल, हे नाही होऊ दिलं पाहिजे. जर डायबिटीज झाला असेल तर शुगर कंट्रोल ठेवली पाहिजे, रक्तदाब झाला असेल तर तो पण नियंत्रणात ठेवला पाहिजे, वजन पण कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. कारण एकदा लठ्ठपणा झाला, ओबेसिटी झाली तर त्याचे पण दुष्परिणाम शरीरावर होतात आणि किडनी खराब व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळं पुन्हा लघवीमध्ये दोष निर्माण होतील आणि त्यानं पुन्हा नंतर हे घाणेरडा उग्रवास येणं आणि त्याचा रंग बदलणं किंवा त्रास होणं हे सगळे प्रकार सुरू होऊ शकतात. तर हे होऊ नयेत म्हणून अशा प्रकारच्या काळजी घेतल्या पाहिजेत. आणि काहीही जर दुखलं, तुमचं डोकं दुखू द्या, अंग दुखू द्या, थोडं ताप, स्वतःच्या मनानं मेडिकल दुकानामध्ये जाऊन औषधं घेणं हे बंद केलं पाहिजे. हे एक तिसरं कारण आहे किडनी खराब होण्याचं. मी तर म्हणतो आता सध्याच्या बदलत्या ट्रेंड्सप्रमाणे हे पहिल्या क्रमांकाचं कारण होण्याच्या शक्यतेमध्ये आहे. कारण प्रत्येकजण उठलं की अंग दुखलं की एखादी गोळी घेऊन मेडिकलमध्ये आणि सतत घेत राहतात त्या गोळ्या. पित्ताच्या गोळ्या असतील, अंगदुखीच्या गोळ्या असतील, म्हणजे अनाल्जेसिक्स हे खूप किडनीला घातक असतात. वेदनाशामक औषधं ही किडनीला खूप घातक असतात आणि ही औषधं घेणं म्हणजे किडनी खराब करणं आहे. म्हणून अशा प्रकारची औषधं नाही घेतली पाहिजेत. आणि जर काही औषधामुळं जर लघवीचा रंग बदलत असेल तर आपल्या डॉक्टरांशी सल्लामसलत केला पाहिजे किंवा विचारून घेतलं पाहिजे. कारण तो जो बदल असतो हा टेम्पररी बदल असतो. जोपर्यंत ती औषधं आहेत तोपर्यंतच हा बदल जाणार. ती औषधं बंद केल्यानंतर हा रंग त्याचा निघून जाईल. तर त्याची काही काळजी करायची गरज नसते. एक पाच दिवसाकरता, दहा दिवसाकरता जर औषधं घ्यायची असतील तर ती औषधं तुम्ही बिनधोक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता. म्हणून ते काळजी करण्यासारखा विषय नाही. परंतु आपले हे जे बाकीचे जे आजार आहेत, किंवा बाकीचे जे दोष आहेत, विशेषतः आपण आता म्हटलं जर सारांश काढला आपण आजच्या व्हिडिओचा तर याच्यामध्ये रोग जंतू संसर्ग नाही होऊ दिला पाहिजे, स्वच्छता चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे, पाणी पुरेशा प्रमाणामध्ये पिलं पाहिजे. जर गुप्तरोग असतील तर त्याचा विशिष्ट उपचार तज्ज्ञांच्या सल्ल्यानं कायम स्वरूपाचा त्यांना नाहीसं करण्याकडं किंवा चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्याकडं त्याचा तोपर्यंत इलाज केला पाहिजे. काही गंभीर आजार असतील किंवा मधुमेहासारखा आजार असेल, रक्तदाबासारखा आजार असेल तर तो नियंत्रणात ठेवला पाहिजे, म्हणजे किडनी खराब होणार नाही आणि लघवीला दोष होणार नाही, लघवीचा घाणेरडा वास येणार नाही, उग्र वास येणार नाही आणि लघवीला त्रास, लघवी जळजळ होणं किंवा लघवीला त्रास होणं हे प्रकार होणार नाहीत. अशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे. तर ही सगळी काळजी घेऊया, हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.